Amravati जिल्ह्यामध्ये कोरोनाचा स्फोट झालेला आहे. त्यातच प्रशासनाने गंभीर पाऊल उचलून अनेक नियम लागू केलेले आहे, ज्यामध्ये सामाजिक अंतराचे भान ठेवणे, मास्कचा उपयोग करणे, दोन चाकी किंवा चारचाकी वाहन चालविताना मास्क अत्यावश्यक असते, असे अनेक नियम शासनाने लागू केलेले आहेत. शहरामध्ये 5 पेक्षा जास्त नागरिक एकाच ठिकाणी आढळून आल्यास कार्यवाहीचे आदेशसुद्धा जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिलेले आहेत. धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनावर सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. अशातच शुक्रवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती असल्याने बडनेराचे आमदार रवी राणा व amravati च्या खासदार नवनीत राणा या दाम्पत्यांनी संपूर्ण नियम धाब्यावर ठेवून शासनाच्या आदेशाची पायमल्ली केल्याची घटना समोर आली होती. खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा दोघेही विना मास्क बुलेटवारी करून फरशी स्टॉप येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती कार्यक्रमाला हजर झाले होते. या कार्यक्रमाच्या वेळी कुठलेही सामाजिक अंतराचे भान न ठेवता या ठिकाणी गर्दी करण्यात आली होती. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्या आदेशाची पायमल्ली केल्याने आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्यासह 15 ते 20 युवा स्वाभिमान पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर अखेर फ्रेझरपुरा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक नितीन मगर यांच्या तक्रारीवरून सर्व कार्यकर्ते व आमदार खासदाराविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या 188 सहकलम 51 ब 3 4 साथीचा रोग अधिनियम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. शेवटी आमदार आणि खासदारांपेक्षा शासन मोठे असते हे जिल्हाधिकारी शैलेश नवाल व कर्तव्यदक्ष पोलीस स्टेशन फ्रेझरपुरा यांनी दाखवून दिले आहे. Vidarbha news bureau, Amravati.